प्रामाणिकपणाने सांगतो. त्यामुळे राज्यातील माझ्या सगळ्या मराठा समाज बांधवांना विनंती करतो की फसवणूक होण्यापेक्षा सगळ्या आमदारांच्या घरोघरी जावा, सगळ्या आमदारांना अधिवेशन विशेष बोलावं अशा पद्धतीचं पत्र घ्या आणि त्या ठिकाणी सगळ्या पक्षांनी आपापली भूमिका स्पष्ट करावी आणि विशेष अधिवेशन त्या ठिकाणी बोलावं. या ठिकाणी मराठा समाजामध्ये कुणी फूट पाडण्याचा प्रयत्न करू नये. आता मला आनंद झाला, केदारांच्या साहेबांनी सांगितलं, मी ऐकून होतो वान्यराची गोष्ट. नक्कीच त्या पण वान्यरांनी इथे येऊन महाराजांच्या पाया पडून आपली भूमिका स्पष्ट करावी, कारण कुठेही काळ्या आणि काटक्या खावण्याचं काम या ठिकाणी कोणी करू नये. माझी नम्रतेची विनंती आहे, गरजवंत मराठ्याच्या लेकरांसाठी ज्यांची आई खुरपाला जाते, वडील शेतामध्ये काम करायला जातो, त्यांच्याही बाबतीमध्ये बांधवांना एक प्रश्न आहे, त्याचं डिजिटल लावले आज सगळ्या माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदेजी साहेब, त्याचबरोबर फडणवीस साहेब, अजितदादा साहेब, हसन मुश्रीफ साहेब आणि चंद्रकांतदादा पाटील साहेब या सगळ्यांना विनंती केलेली आहे, यापुढे लवकरात लवकर सगळ्या समाजातील बांधवांना सगळंच उच्च किंवा छोटं शिक्षण शंभर टक्के शिक्षण मोफत करा मुलींप्रमाणे, अशा पद्धतीची मी मागणी केलेली आहे.